परभणी दैठणा अम, जे पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलातून अ, लाभार्थ्यांना अ, जे की रक्कम त्यांच्या खात्यावर जमा झाली, असे लाभार्थी आपल्या सोबत. तर या लाभार्थ्यांना विचारू की तुमच्या खात्यावर किती पैसे जमा झाले, कुठून आले ते सांगा. गावाचं जोरात जोरात.
दैठणा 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 दैठणा.
किती किती जमा झाली तुमच्या अकाउंटला पैसे?
पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार. अ, तर लाभार्थ्यांच्या खात्यावर पहिला हप्ता जो आहे तो त्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. पंधरा हजार रुपयाचा हप्ता जो आहे ते त्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. हे पण आपल्या बरोबर लाभार्थी, त्यांना पण विचारू.
आमचं गाव धारासूर, पंधरा हजार रुपये जमा झाले.
नाव नाव तुमचं?
भगवान वामनराव कदम.
अ, पाहू शकता असे अनेक अ, म, लाभार्थी की त्यांच्या अकाउंटला पंधरा पंधरा हजार रुपये अ, ते पहिला हप्ता जो आहे तो पडलेला आहे. तर आहे का कुणी आणखी लाभार्थी जे पंधरा पंधरा हजार रुपये जमा झालेत त्यांच्या त्यांच्या अकाउंटला, असे कोणी लाभार्थी आहेत का आणखी? हा. तर अ, पाहू शकता तुम्ही पंधरा पंधरा हजार अशा अशा पंधरा पंधरा हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत.
हम्म.
असे लाभार्थी आपल्यासोबत. तुमचं नाव सांगा, कुठून, गावाचं नाव सांगा आणि किती जमा झाली ते पण सांगा.
बाबूराव उत्तमराव गिराम, कोरवड.
बरोबर.
हम्म.
किती खात्यावर किती जमा झाले तुमच्या?
पंधरा.
पंधरा हजार रुपये यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत.
हम्म.
आमचे पंधरा झाले.
हा, पंधरा हजार रुपये पहिला हप्ता जमा झाला.
पंधरा. जमा झाला. हा, हा, बर्मापुरी, विजय विजयनगर तांडा, नामदेव भिलू पवार.
गाव नाव? Parbhani Parbhani Daithana, M D Guru news, Daithana.